नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. तर आज आपण एक आयुर्वेदिक औषधाविषयी जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपल्याला जमिनीवर खूप सारे म्हणजे नैसर्गिकरित्या औषधं भेटतात, पण आपल्याला बरीचशी माहिती नसते. त्याच्यामुळं माहिती नसल्यामुळं आपल्याला नक्की त्याचा काय फायदा आहे हे समजत नाही. तर आज आपण अशाच एका आयुर्वेदिक नेचे नैसर्गिक औषधी वनस्पतीविषयी जाणून घेऊया. तर हे बघा, तर हा आहे दगडीपाला, म्हणजे आमच्या भागात त्याला दगडीपाला म्हणत आहे. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, अशा प्रकारचे फुलं येतात, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे फुलं येतात त्याला आणि हे पान राहतात त्याला, असे पानं बघून घ्या, असे पानं आहेत. तर याला म्हणतात दगडीपाला. कोणा कोणत्या भागामध्ये काय कसं काय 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 नाव सांगतं त्याला, कोणत्या नावाने ओळखले जाते ते सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तर आमच्याकडे याला दगडीपाला म्हणत आहे. तर याचा खूप फायदा आहे. म्हणजे एक फायदा असा की जखमेवरसुद्धा चालते. आणि दुसरा फायदा म्हणजे आपल्याला मुतखडा वगैरे झालेला राहतो आहे, तर याचा दोन चमच रस काढून माणूस स्वच्छ धुवून दोन चमच रस काढून याला उपाशीपोटी घ्यावा लागतो. तर दहा ते बारा दिवस केल्यावर फरक न ने नक्की पडतो आहे. तर बघा मित्रांनो, एक हा छोटासा घरगुती उपाय आहे, तर ज्याला पटलं तर करून बघा. असेच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.